महाराष्ट्र शासनाकडून 801 शिक्षकांच्या प्रलंबित नियुक्तीसाठी दिनांक 15 ते 17 एप्रिल 2025 पर्यंत आझाद मैदान, मुंबई येथे आंदोलन सुरू असणार आहे. अकोला येथील दैनिक सत्यलढाचे सहसंपादक रविराज मोरे हे स्वतः शिक्षकांना न्याय मिळावा यासाठी आंदोलनाला बसले आहे. आझाद मैदानावरील ते करत असलेल्या धरणे आंदोलनाला लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. सदर पाठिंब्याचे पत्र लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख यांच्या आदेशानुसार ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख संजय सोळंके यांनी आज दिले. तसेच प्रलंबित शिक्षकांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ जातीने ह्यात लक्ष घालणार आहे, असे आश्वासन लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख यांनी दिले.